Throw has a shelf life of two years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणी वनमंत्री संजय राठोड यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पूजा चव्हाण प्रकरणात अतिशय घाणेरडं राजकारण करण्यात आलं. सोशल मीडियातून आणि इतर मार्गानं माझी आणि बंजारा समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. चौकशीतून सत्य समोर येईल असं संजय राठोड यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिलेत असंही संजय राठोड म्हणाले. पूजा चव्हाण प्रकरणावर संजय राठोड यांची पहिली प्रतिक्रिया पाहूयात.
बंधूंनो, मी मागासवर्गीय कुटुंबातून, विमुक्त भटक्या कुटुंबातून ओबीसीचं नेतृत्व करणारा एक कार्यकर्ता आहे. गेल्या तीस वर्षापासून माझ्या सामाजिक, राजकीय आणि वैयक्तिक जीवनाला उद्ध्वस्त करण्याचा जो अतिशय वाईट प्रकार या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेला आहे. बंधूंनो, खऱ्या अर्थानं आपण सर्वजण प्रसार माध्यम असेल, समाज माध्यम असेल, या माध्यमातून जे काही दाखवण्याचा प्रकार केला, मी आपल्या सर्वांना खात्रीनं सांगू शकतो की या सर्व गोष्टीमध्ये तथ्य नाही. आपल्या सर्वांना मी विश्वासानं सांगू शकतो की याची चौकशी माननीय मुख्यमंत्र्यांनी लावलेली आहे. या चौकशीमध्ये माध्यमातून पोलीस तपास करत आहे. तपासामध्ये सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. परंतु अशा समाजाची आणि माझी वैयक्तिक ज्या पद्धतीनं दहा दिवसापासून समाज माध्यम असेल, प्रसार माध्यम असेल, याच्यामध्ये जे अतिशय घाणेरडं राजकारण करण्याचा प्रयत्न झालेला आहे, मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावलेली आहे, पोलीस चौकशी करत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की माझी आणि माझ्या कुटुंबाची आणि माझ्या समाजाची बदनामी आपण करू नका. चौकशीत जे काही सत्य बाहेर निघेल ते या ठिकाणी आपण सर्वांनी पहा. मला विश्वास आहे या ठिकाणी आपल्या सर्वांना मी एवढंच सांगतो की बदनामी कृपा करून करू नका. आपण आता जो प्रश्न विचारला, मी चौदा दिवस नाही, मी फक्त दहा दिवस आपल्या सर्वांचं जे प्रेम टीव्ही मध्ये मी पाहत होतो, माझे वयोवृद्ध आई वडील आहे, माझी पत्नी आहे, माझे मुलं बाळ आहे, ब्लड प्रेशर माझ्या पत्नीला आहे आणि आपल्या सर्व या प्रेमाचा माझं कुटुंब सांभाळण्याचं त्यांना त्या ठिकाणी सांगण्याचं काम मी केलं. शासकीय काम सुद्धा माझ्या मुंबईच्या फ्लॅटवरून चालू होतं, कुठेही मी थांबलो नव्हतो. आज या पवित्र भूमीमध्ये येऊन दर्शन घेऊन परत मी पूर्वीसारखं काम या ठिकाणी करणार आहे, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. जे काही होईल ते चौकशीमध्ये सत्य बाहेर येईल. आज तुम्ही या ठिकाणी मला काही या संदर्भात बोलायचं नाही. चौकशीमध्ये पोलीस सर्व गोष्टीचा तपास करणार आहे आणि तपासामध्ये हे सर्व बाहेर येईल. हे मला काही माहित नाही, आपण पाहिलेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की चौकशीमधून सर्व बाहेर येईल, आपण विश्वास ठेवा. काय म्हणलं? आता या संदर्भात फोटो सोशल मीडियावर आणि मोबाईलमध्ये आपण सर्वजण पाहता. मी सुद्धा चार वेळा निवडून आलो आहे. माझ्या समाजाचा, विमुक्त भटक्या समाजाचं, मागासवर्गीय लोकांचं प्रेम माझ्यावर आहे. अनेक लोक या ठिकाणी फोटो काढतात. मी तीस वर्ष सामाजिक आणि धार्मिक या ठिकाणी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मी आतापर्यंत काम केलेलं आहे. एका घटनेमुळे या ठिकाणी आपण सर्वजण मला रॉंग बॉक्समध्ये उभं करू नका, एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.